नवीन वर्षाच्या आणि संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन तिळगुळ घेऊया. आज कुठलं इलेक्शन यावर्षी जवळ नाहीये, त्याच्यामुळे वर्षभर एकामेकाशी गोड बोलूया एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यामुळे आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे की एक टीम म्हणून प्रत्येकाचं एक मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे. आज अनेक लोक इथे आहेत ज्यांची कदाचित नावं आम्ही घेतली नसतील, पण ते इथे लेफ्ट राईट आणि आता आपण इथे जेव्हा कार्यक्रम साजरा करतोय तेव्हा ते आता सगळे फील्डवर शेतकऱ्यांना मदत करतायत. त्या संपूर्ण ॲग्रिकल्चर ट्रस्टच्या टीमचे आज जे टीममध्ये आहेत किंवा अनेक वर्ष ज्यांनी ट्रस्टमध्ये काम केलंय त्यांचा सगळ्यांचं मी मनापासून आभार मानते, कौतुक करते. आणि असंच काम ॲग्रिकल्चर ट्रस्ट हे फक्त आज बारामती, महाराष्ट्र आणि हे शेतीचं नसून तंत्रज्ञानाची एक मोठी क्रांती आज इथे होते. आणि एक छोटीशी गोष्ट सांगते, आज इथे बरेचसे विद्याप्रतिष्ठानचे लोक दिसत नाहीत मला आता, पण इथे ॲग्रिकल्चर ट्रस्ट आणि विद्याप्रतिष्ठान एकत्र मिळून एक सगळ्यात मोठी लॅब AIची सुरू होते. तुम्हाला अभिमान वाटेल बारामतीकरांना की मागच्या बजेट सेशनमध्ये, बजेटमध्ये निर्मलाजींनी पहिल्या 2 AI लॅबसाठी निधी द्यायचा निर्णय घेतला. त्याच्या आधी 6 महिने आधी विद्याप्रतिष्ठानमध्ये AI लॅबचं काम सुरू झालंय, तो कोर्सही सुरू झालेला आहे. आदरणीय पवार साहेबांनी प्रधानमंत्र्यांनाही पत्र लिहिलं होतं की तुम्ही बजेटमध्ये हे काम केलेलं आहे, पण बारामतीमध्ये ह्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने चाललेलं आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार बरोबर बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्ट आणि विद्याप्रतिष्ठान हे देश आणि इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय पातळीवर आज एक मोठं टेक्नॉलॉजिकल पार्टनर म्हणून काम करू इच्छितो आणि आम्ही ऑलरेडी त्या कामाला लागलेलो आहोत. त्यामुळे या सगळ्या टीमचे मी मनपूर्वक आभार मानते. डॉक्टर जावकर हे ऑक्सफर्डवरून आवर्जून वेळोवेळी इथे येतात, वेळ काढून येतात, कधी कधी 3-4 दिवस बारामतीत राहतात. त्यांच्या सगळ्या ऑक्सफर्ड टीमचं मी मनापासून आभार मानते. आणि मी आजच प्रताप पवारांना सांगत होते, आमच्या जनरेशनमधलं तरी कोणी शिकायला ऑक्सफर्डला गेलं नाही, पण आम्हाला एक गोष्टीचा अभिमान आहे की बारामतीतली पुढची पिढी ही जशी नेदरलँड्सला आपला टायअप आहे, तसाच आता ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटी बरोबर ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टची मुलं ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीमध्ये जायला, शिकायला जायला त्यांची एक पार्टनरशिप आपण करतोय. तर Pratap Pawar, Bill Gates Foundation, Professor Javadekar Javkar आणि मायक्रोसॉफ्ट या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानून राजेंद्र पवार आणि त्यांच्या टीमचं मनापासून खूप खूप कौतुक करून आपण इथे सगळे आला, दोन्ही मंत्री आवर्जून आपण इथे आलात, पुन्हा आपण इथे याल आणि आम्ही जे काम सगळ्या या टीमनी केलेलं आहे त्याचा आज आपण खूप कौतुक केलं, याबद्दल आभार मानते. आणि ह्या सगळ्या शेतकऱ्यांना फुल ना फुलाची पाकळी महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या सगळ्या शेतकऱ्यांना आमच्याकडून जी काही मदत सहकार्य होईल त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. नवीन वर्षाच्या आणि संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन तिळगुळ घेऊया. आज कुठलं इलेक्शन यावर्षी जवळ नाहीये, त्याच्यामुळे वर्षभर एकामेकाशी गोड बोलूया एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई. यानंतर.